कुकाणा येथे पंचवीस नोव्हेंबर रोजी भव्य नोकरी मेळावा व शासकीय योजना मेळाव्याचे आयोजन. कुकाणा, तालुका नेवासा येथे येत्या पंचवीस नोव्हेंबर रोजी भव्य नोकरी मेळावा तसेच लाडक्या बहिणींसाठी विविध शासकीय योजना मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याबद्दल स्थानिक युवक, युवती आणि महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. हा उपक्रम माननीय श्री अब्दुल भैया शेख यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात येत आहे. तालुक्यासह परिसरातील सुशिक्षित युवकांच्या सशक्तीकरणासाठी आयोजित या उपक्रमात देशातील अनेक ख्यातनाम कंपन्या सहभागी होणार आहेत. विविध पदांसाठी उमेदवारांची निवड प्रक्रिया मेळाव्यादरम्यानच पार पडणार असून रोजगाराच्या सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहेत. मेळाव्यात युवक युवतींसाठी तसेच महिलांसाठी शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी विशेष काउंटर उभारण्यात येणार आहेत. यात विविध योजना कार्डांचे वाटप, जॉब कार्ड, आरोग्य कार्ड वितरण, मोफत केवायसी, शेती अनुदान, नुकसान भरपाई, डोल व कुपन यांसाठी स्वतंत्र केबलची व्यवस्था करण्यात आली आहे. भैया सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित हा मेळावा साई श्रद्धा लॉन्स, कुकाणा येथे सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत पार पडणार आहे. अधिकाधिक युवक युवतींनी आणि बहिणींनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी निर्माण करण्यास आणि तरुणांना मार्गदर्शन देण्यास हा उपक्रम मोलाची भूमिका बजावेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात.
नमस्कार, मी अब्दुल भैया शेख. उद्या वार मंगळवार पंचवीस नोव्हेंबर रोजी कुकाणा येथे आपल्या घरातील युवक युवतींना रोजगार देण्याकरता नोकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांनी यावं. त्याचबरोबर आरोग्य कार्ड वितरण आणि मोफत शासकीय कार्डचं वितरण ठेवण्यात आलेलं आहे. आपण सगळ्यांनी यावं ही माझ्या सर्व लाडक्या भगिनी तसेच युवक युवतींना विनंती आहे. धन्यवाद.